पाठव त्या ग्रुपला. हा.
ऐ मेरी ज़मीं अफसोस जो तेरे लिए सौ महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान ये रहे ना रहे.
ए, इथे बस, कदम. हो, सरपंच बसा.
चला, कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमास्थळी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. लागली त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने तिसऱ्या हप्त्याची या ठिकाणी सोडत होत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमास्थळी येऊन उपस्थित राहो.
त्याला फोन लावा ना सतीशरावला. अरे काय यायला लागले तुमचे, काय नाही. ए. हॅलो.
हॅलो, त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेल्या तिसऱ्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. सर्व लाभार्थी व सर्व भाग्यवान विजेत्यांना विनंती आहे, लागलीच कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमासमोर उपस्थित राहो. ग्रामपंचायत सदस्य गंगारामजी शिंदे यांना देखील विनंती आहे, आपण या ठिकाणी उपस्थित राहो. अण्णा शनशाबाई, सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी या. अवघ्या काही वेळामध्ये या ठिकाणी तिसऱ्या हप्त्याची सोडत होत आहे. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमास्थळी उपस्थित राहो. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते शेख असद यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते शेख असद यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते शेख असद यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने होत असलेला हा भव्यदिव्य वाढ विक्री योजना लकी ड्रॉच्या माध्यमातून सर्व ग्रामीण भागातील लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पार पडत असताना लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून होत असलेला हा ड्रॉ या सर्वांच्या सहकार्याने चालत असलेला त्वरित एंटरप्राइजेस च्या वतीने आजची तिसऱ्या हप्त्याची सोडत या ठिकाणी होत आहे. सर्व भाग्यवान विजेत्यांना व लाभार्थ्यांना देखील विनंती आहे, आपण लागलीच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत, याची सर्वांनी नोंद घ्या.
हा, थोडं वेळ, थोडं वेळ.
यार, त्याला लावा ना फोन.
चला ना. हा, या लवकर.
आणलं की
लोकात नाही अरे.
थोडा उजेड आहे ना, त्याच्यामुळे तसं दिसतं.
आलं ना आता.
आजच्या भाग्यवान विजेत्यांना देखील आपण या ठिकाणी 11 भाग्यवान विजेते या ठिकाणी निवडणार आहोत आणि याच भाग्यवान विजेत्यांना या ठिकाणी बक्षीस दिले जाणार आहे. सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमस्थळीवर उपस्थित राहो. महेश बरकड यांना देखील विनंती, आपण कार्यक्रमस्थळी यावं.
लाईट पर.
मेंबरचं नाव काय अण्णाचं? गंगाराम का?
नाना शिंदे, चहा प्या आणि आम्हाला पाजा.
दत्ता मामा.
दत्ता मामा शिंदे.
शिंगारे.
संतोष शिंगारे, शिल्पा मेडिकलचे प्रोप्रायटर भाऊजी यांना देखील विनंती, कार्यक्रमस्थळी यावं.
जाऊ दे, टाइम झाला तर करून टाका त्याला काय.
सुनीलजी गवंडे सर.
साहेबाला फोन लावा ना.
यायला ते त्यांची मुलगी याला पेपरला गेली, तर ते म्हणले तिला फोन लावून लगेच येतो.
डॉक्टर धुमक साहेब यांना देखील विनंती आहे, कार्यक्रमस्थळी या.
त्यांना मी बोलून घेऊन दोन वेळेस बोललो होतो आपण त्यांना. लावा गाणे लावा हा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा.
हो, लाईव्ह किती आली?
गाडी, टीव्ही, सात गिजर.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा.
बसा ना, बसा.
गुरुर् साक्षात परब्रह्म.
काय झालं ते? काय झालं? अरे काय तुमचं नियोजन दुसऱ्या तुमच्या आठवड्यात निघाला तर तुम्ही काय करा.
जहाँ डाल डाल पर
त्यांनी शॉर्टकट लावत आपल्याला 10-5 मिनिटात.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला।
ए, काय कामाचं नाही तुझं.
क्या व्हायला का तुझी लाईट पाहिजे.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला, और राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा।
वो
भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
आज देणं तो देतो काढा गेलेत नाही ना एखाद्या
लावा बरं त्याला फोन लावा.
जहाँ गंगा यमुना कृष्ण और कावेरी बहती जाए, जहाँ गंगा जमुना कृष्ण और कावेरी
ते कामाचं नाही.
चालू आहे रे.
बहती जाए, जहाँ उत्तर दक्षिण पूरब पश्चिम को अमृत पिलवाए, ये अमृत पिलवाए, कहिए तो फल और फूल उगाए,
चालू आहे ना? चालू
लोक बघायला लागले.
केसर कहीं बिकेरा.
काय? हा, तुमचं काहीच आहे ना, तर 27-28 लोक होते, रिटर्न आले पुन्हा. आणि ते फोन मला चालू आहेत लोकांचे, माझा तुमचं काहीच मेळ लागा ना. तुम्ही बसले आपले सगळे जिकडे तिकडे निवांत होऊन. मला काम आले, चालू निघू, मी बंद करू जातो निघून. कशाला डोकं लावायचं मग?
ए, लगाय फोन.
काय असं असतं का कुठं नियोजन ह्याच्यात? 10-10 वेळेस, चार चार वेळेस फोन करायचे.
मग 4:30 वाजले, 4.
लोकल टाइम दिलेला आहे ना पण.
अरे, लोकल टाइम दिला, पण तुम्ही उरका ना तुमचं, घ्या ना त्याला बोलून, कोण आहे तर.
अलबेलों की इस धरती के त्योहार भी है अलबेले। अलबेलों की इस के त्योहार भी है अलबेले, कहीं दिवाली की जगमग है, होली के कहीं मेले, होली के कहीं मेले, जहाँ राग रंग और
कुठे? हा?
बजरंग यादव, बजरंग यादव गंगावाडीकर, सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी लगेच त्वरिता इंटरप्राइजेसच्या वतीने तिसऱ्या हप्त्याची सोडत होत आहे.
खुशी का चारों
है ना, तो उसके लिए वो लोग
सर्वांना विनंती आहे, आपण कार्यक्रमास्थळी येऊन उपस्थित राहो. बजरंग, मारुती मंदिराकडे या.
किती आले लाईव्ह? किती आले त्याच्यावर? किती आले लाईव्ह?
37 आहे.
त्याच्या पुढे गेलेत नाही तर
46 झाले.
शेहेचाळीस झाले.
20% काढतो ना आपण.
आवाज लईच खेच वाटतो माईक.
आवाज ओढतो ना ते. यार ते पण ना हे.
ये आता ते यांना किती सांगितलं बोलून फायदा नाही राव.
अहो, माईक द्यायचे
जीव चिडीत तुम्हाला माहिती आहे का? लई असली काम मला नाही आवडत कुचळवाणी.
माईक द्यायचे. खुर्चीवर बस.
लोकांना 3 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून आता हे असे करताना ते दिवसभर चालू आहे तुमचं राडा.
येऊ द्या लोक, येऊ द्या.
अहो, मला जायचंय, माझ्या मागे काम आहे तर राव, तुम्हाला बसायचे काम आहे तुमचे नुसते.
क्या बोले उन्होंने?
एक 5 मिनिटं फक्त.
5-10 मिनिटं होईल मला.
जो भाई मायूस है, शादीशुदा है या बिना शादीशुदा, अब उनको घबराने की बिल्कुल भी जरूरत नहीं है। उसका
त्यांचे अंतविधी इकडूनच येणार आहे वाटतं त्या लोक पोराचा, त्याच्यामुळे पाटकीन उरकून घ्यावा. तुम्हाला तळमळ सांगूनच देतोय.
प्रसार भारती अभिलेखा की प्रस्तुति।
ते जर आले तर तुम्हाला काय करता येणार इथं? बसा बसा, ते दोघंच बसा बरं.
मला दोघं चालू.
4 वाजले कळत लोक हरपलेत का पुन्हा नुसते लोक आपल्यालाच म्हणतात ते कुठे गेले.
जाऊ द्या, काय तुमचं लाईव्ह त्याला काय लोक
ते लिंक पाडली का?
सगळ्याला पाटील धरा.
आवरा आवरा चला जरा हे.
या ना ते कोण बोलत?
बस तिथं बस, खाली बस. मध्ये मध्ये येऊ नको इकडं, नाही मोबाईल पडेल माझ्या खिशात.
आम्हाला दाखवा त्याच्या तिकडं हे.
उठा तुम्ही तिथून, उठा इकडं वा.
तिकडे येऊ का?
खाली बसा, खाली इकडे इकडे खाली बसा म्हणता ना खाली.
खाली बसल्यावर नाही दिसत.
या ना इकडे बसा.
RR RR Ramnath Bhair या इकडे या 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 मा या.
बसा बसा तिथं बसा, तिकडून दगड घ्या ना. खाली बसा, लोक दिसले पाहिजे ना आपल्याला ड्रॉ मध्ये. थांबा, थांबा, दगड घ्या ना तिथून खालून. दगड नाही आणणार.
हा, फोडलं फोडलं हा.
चला, या ठिकाणी त्वरित एंटरप्राइजेसच्या वतीने
खाली बसा ना. म्हणजे माणसं दिसते, खाली बस नाही.
सोडत सुरू होत आहे. सर्वांना विनंती आहे, कार्यक्रमास्थळी यावं.
हा थांब आता एक मिनिट, त्याला असं ती हॅलो एक दाखवू दे एकदम. सर पलीकडे.
करा खाली उतर, या पुढं. असंच करा उघड्याच्यावर. हा उघड्याच्यावर करा बोडा तुम्ही खाली. या ना इकडे पुढं. करा ना लाईव्ह. हे जमाना आहे, आमचं लाईव्ह चालू आहे. हा या सोनं या खालीवर करा.
Hello check hello.
या या शंकरराव या पुढे. या ठिकाणी त्वरित एंटरप्राइजेस यांचा हा तिसरा हप्ता आहे. लिंक टाकली नाही का सर? हॅलो.
ओपन करा म्हणा.
हॅलो बोला ना.
बाबू मोबाईल दे.
टाकली टाकली. या नंबरला लिंक टाकली.
अरे ग्रुपला ऍड येत ना राव सगळे.
ग्रुपला ऍड असताना तुम्ही ग्रुपमध्ये नाही.
तुम्हाला
करा मयूर करते.
या ठिकाणी आपला हप्ता क्रमांक 3, हप्ता क्रमांक 3 ला सुरुवात होत आहे आणि त्याच्यातून पहिलं बक्षीस निघणार आहे चार्जिंग स्कूटी, 7 नंग मिक्सर, एक फ्रीज, एक पाणी फिल्टर आणि राजा राणी कपाट. यानंतर आता ज्यांना बोलवतो त्यांनी यायचंय, चिठ्ठ्या हलवायच्या आणि त्याच्यातून एक टोकन काढायचं, फक्त एक. या शिंदे या.
चष्मा काढा ते.
या ठिकाणी शिंदे आलेले आहेत.
नाव सांगा त्यांचं पहिलं.
सांगा ना.
इकडे बघा माईककडे, कॅमेरा समोर.
गंगाधर मारुती शिंदे.
हा.
समोर समोर तिकडे बघा.
गंगाराम मामा, त्या डब्यामधली पूर्ण चिठ्ठी हलाच्या आणि त्याच्यामधली एकच चिठ्ठी
ही तुमच्या समोर आहे ही टाकी, त्याच्यात तुम्हाला खालीवर करायचंय आणि त्याच्यातून एक कुपन काढायचं, फक्त एक. हा काढा, हलवा झाकण. हा हलवा हलवा, तुम्हाला जे काय हलवायचे ते आणि त्याच्यातून एक काढायचं, एक.
सर्वांनी टाळ्या वाजायच्या रे.
या ठिकाणी दोन निघलेले, दोन.
डबल काढा, एकच काढा, दोन्ही टाकून दे.
या ठिकाणी थोडी मिस झालते, दोन कॉईन आलते, त्याच्यामुळे न बघता दोन्ही कॉईन आपण टाकून दिलेले आहेत. या ठिकाणी एक कॉईन निघलेला आहे, 611 नंबर, 611 नंबर यांना लागलेली आहे चार्जिंग स्कूटी. 611 नंबर, 611 नंबर यांना चार्जिंग स्कूटी गेलेली, 611. यानंतर 7 नंग मिक्सर निघणार आहे, 7 नंग मिक्सर. पटेकर या, तुम्ही या, पाळेकर या. 611 नंबरला चार्जिंग स्कूटी, 611, 611 नंबरला चार्जिंग स्कूटी.
नाव सांग. बळीराम किसन पाळेकर.
पाळेकरचे लय बांधू नका.
हा, हे समोर टीप आहे, तुम्हाला खालीवर करायचे आणि तुम्ही 3 नंग काढायचे, 3. हा, 3 नंग हे मिक्सरचे निघणार आहेत आणि याच्यानंतर पुन्हा 4 नंग मिक्सरचे निघणार आहेत. हा, हे 3 नंग काढलेले आहेत.
पुढे या.
कुपन नंबर 735, कुपन नंबर 735 यांना मिक्सर लागलेले, कुपन नंबर 735. त्याच्यानंतर 2568, 2568 यांना देखील कुपन मिक्सर लागलेले, 2568.
हे हत्यासारखं झालं.
यानंतर 1780, 1780 यांना देखील मिक्सर लागलेले, 1780.
25 वाढू सर हत्ते साहेब.
हा, यानंतर सुनील गोरे या.
बसा खाली, बसा ना, खाली बसा ना. शूटिंग मध्ये निघते खाली बसल्यानंतर पब्लिक ते आपल्याला पब्लिक दिसली पाहिजे ना.
पब्लिक इकडची नाही दिसत समोर पब्लिक.
सुनील गोरे.
नाव सांग पूर्ण.
पूर्ण नाव सांगा.
सुनील तुकाराम गोरे.
हा, ते कपडा खाली घे.
बागादार वर कशामुळे केला तुम्ही?
हा.
या ठिकाणी हा एक टाकी, एक टाकीमध्ये हात घालायचा आणि चार कुपन काढायचे.
पहिली टाकी
टाकीमध्ये हात घालून चार. या पडतो, या समोर या, बसा.
ए आबू.
चार काढायचे, चार.
चला आंधळे.
एक मिनिट, एक मिनिट, असं का हे होय.
या ठिकाणी पाच कुपन निघलेले, डबल काढून घ्या.
थांबा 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 ए, थांबा.
हा हा खालीवर करा आता, खालीवर करा.
कोणत्याही
खालीवर करा. या ठिकाणी चार काढण्याच्या ऐवजी पाच निघले होते, पुन्हा डबल टाकून दिले.
उस पे मिक्सर नाम देना.
यांना पाच याला काय?
हा, या ठिकाणी चार आलेले, चार कुपन काढलेले आहेत आपण. 1909 नंबर, 1909 नंबर यांना मिक्सर लागले, 1909 नंबर.
ते मागं.
यानंतर 3109, 3109 यांना देखील कुपन मिक्सर लागलेले, 3109. यानंतर 3011, 3011 यांना देखील मिक्सर लागलेले, 3011. यानंतर 1440, 1440 यांना देखील मिक्सर लागलेले, 1440.
ते आंधळे घ्या आता.
थांबा रे.
पेंटर.
या ठिकाणी आता आपल्याला एक नंग फ्रीज साठी काढायचा, एक नंग फ्रीज. या या नवीन गॉगलवाले या, हे नवीन आलेले ते.
हा, बसा खाली बसा ना. चला चला हा, नाव सांगा, मोठ्याने सांगा, गाव सांगा.
नाव सांगा.
सोमनाथ मच्छिंद्र फुंदे, रामनगर.
गाणं म्हणून नको, लाईव्ह चालू आहे. आवाज यायला लागला त्याला.
यासाठी फक्त एक कुपन काढायचं आहे फ्रीजसाठी एक कुपन. हे समोर टीप आहे. हा हलवा, झाकण उघडायची, हलवायची तुम्हाला आतमध्ये हलवा, कसे हलवा.
हा.
हा, या ठिकाणी फ्रीजसाठी 2155,
काय?
2155 यांना फ्रीज लागलेले. फ्रीज 2155, 2155.
माझा नाही, माझ्याकडे आहे.
या ठिकाणी आता पाणी फिल्टर लागणार. पाणी फिल्टर, पाणी फिल्टर साठी दौलतराव दौलतराव शिंदे या पुढं या.
शिंदे.
अरे या.
काय कमेंट यायला गाड्या? 53. नाव सांगा.
भीमराव शिंदे.
इकडे बघा आधी, डबल सांगा.
दौलत भीमराव शिंदे.
गाव?
रायरी.
पट्टी बांधा त्यांना चांगली.
हे समोर टीप आहे. हा, तुम्हाला खालीवर करायचे, काय खालीवर करायचं, खालीवर करायचे. त्याच्याने एक पॉईंट काढायचा फक्त पाणी फिल्टरसाठी एक पॉईंट, फक्त एक पॉईंट काढायचा आहे. या ठिकाणी लागलेला आहे 2545. डोळ्या सोडा. 2545 यांना पाणी फिल्टर लागलेले, 2545.
त्याच्यावर लिहा, द्या त्यांच्याकडे आता.
आता या ठिकाणी आपला शेवटचा आणि राजाराणी कपाट, शेवटचं बक्षीस आणि राजाराणी कपाट. सरपंच होता.
चष्मा काढा त्यांचा, चष्मे जातून दिसन पुन्हा त्यांना.
सरपंचाच्या हाताच्या माध्यमातून आज राणी कपाट कोणाला लागत आहे, कोणाचं भाग्य आहे, आपण काही क्षणामध्ये या ठिकाणी पाहत आहोत. अतिशय उत्कृष्ट आणि प्रामाणिकपणाने त्वरिता इंटरप्राइजेस नवीन वस्तू विक्री.
नाव सांगा.
प्रल्हादराव लाड, माजी सरपंच, रायरी.
बर.
हा, या ठिकाणी एक कुपन काढायचं, एक राजाराणी कपाटसाठी एक.
दोन आलेत वाटतं.
दोन आल्या, पीस झाले, टाकून द्या. हा, काढा आता. सुट्टे हातात आल्याच्या नंतर काय करा. हा, या ठिकाणी एक आलेला 2632 नंबर, 2632 नंबर यांना लागलेले राजाराणी कपाट, 2632 नंबर. या ठिकाणी आपला ड्रॉचा जो कार्यक्रम होता तो संपलेला आहे. ज्यांना कोणाला काही बोला.
कोणाला शंका कुशंका असेल तर त्याने इथे ताबडतोब बोलून दाखवायची. ड्रॉ कसा आहे, काय आहे. कोणाला कॉईन चेक करायचे असले तर तुम्ही खाली घेऊन बसून चेक करू शकता. ज्यांचा कॉईन निघणार नाही त्यांना तात्काळ जागेवर 20,000 रुपये बक्षीस दिलं जाईल.
एवढ्या
या ठिकाणी हा बोला सर, आमचा ड्रॉ कसा वाटला तुम्ही सांगा.
2 मिनिटं म्हणून का सांगा.
समोर बघा.
अगदी खूप छान आहे. त्याच्यामध्ये काही शंका बाळगायची काही कारण नाही, कारण सगळ्यांच्या समोर जे काय तुम्ही ड्रॉ चालवला आहे खूप आनंदाची गोष्ट आहे आणि ज्यांना काही तुमच्यातून लाभ मिळणार आहे ते खूप तुमच्यावर खुश होणार आहेत. याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
यानंतर आपले आर आर आबा मनोगत व्यक्त करतील.
चहावाले.
धन्यवाद.
माऊली.
आज आपल्या तलवाडा व तलवाडा परिसरामध्ये
बोत्रे.
हनुमंत मंदिराच्या साक्षीने या ठिकाणी अनेक वर्षापासून माझे सहकारी जिवलग मित्र सतीश वामनरावजी गांधे साहेब हे प्रामाणिकपणाने सरपंच साहेब या ठिकाणी ड्रॉ काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच माध्यमातून लावी काम करण्याचं त्यांचे बंधू सूरज गांधी हे करतात.
होय ना आता नाव.
खरं तर ड्रॉ म्हटलं तर आपण दुसऱ्या नजरेने त्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतोय, पण तलवाडा परिसरामध्ये सतीश गांधले यांचं काम त्या ठिकाणी प्रामाणिक असल्यामुळं सर्व जनता त्या ठिकाणी ड्रॉकडे आकर्षित होते.
नाव आमच्याकडे. उशीर आले.
म्हणून सतीश गांधलेचा जो ड्रॉ आहे तो अतिशय उत्कृष्ट, दर्जेदार आणि प्रामाणिकपणाचा आहे. म्हणून ते सर्व मंडळीच्या वतीने आदरणीय सतीशराव गांधले यांना मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो. पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी या, आमचा ड्रॉ कसा वाटला सांगा.
अरे बोला ना.
चाललं नाही.
असं चहा घ्यायचा, चहा.
या ठिकाणी आपला कार्यक्रम संपलाय असं जाहीर करतो.
मेन झालं. धन्यवाद. ए लय बंद करा.
थांबा.
हा, तुम्ही कधी आणता मला माहिती नाही. डायरेक्ट लाईव्ह दिसतंय.
मग.
आणि टीव्हीवर दिसतंय डायरेक्ट.
हा.
टीव्हीवर, मोबाईलवर. म्हणजे जेव्हा ते आपण जालन्याचं बघत होतो, औरंगाबादचं तसं.
हा, असा फोटो काढा याच्यावरती, दुसऱ्या हप्त्यावर काढा हे.